ही कहाणी सुरू होते हरियाणाच्या रोहतक शहरातून. रोहतक विजयनगर कॉलनीमध्ये एक घर होते, ज्याच्यात शर्मा परिवार राहत होते. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला दुपारी दोनच्या आसपास घरचा एकुलता एक मुलगा अभय शर्मा, ज्याचे वय वीस वर्ष होते, तो आपल्या घरी येतो. तो सकाळी कुठेतरी गेला होता. दुपारी दोन वाजता आपल्या घरी येतो. त्याला आपल्या परिवाराची थोडी काळजी वाटत होती, कारण तो जेव्हा रस्त्यात होता तेव्हा काही कामासाठी तो आपल्या घरच्यांना फोन करत होता. आई सुमित्रा देवी आणि अठरा वर्षाची लहान बहीण पायल या दोघींचा फोन बंद येत होता आणि वडील प्रदीप शर्मा फोन उचलत नव्हते. या दरम्यान जेव्हा कोणाशी बोलणे झाले नाही तेव्हा अभयने शेजारी राहणाऱ्या आपल्या काकांना फोन केला. त्यांना पूर्ण माहिती सांगितली की आई बाबा आणि पायल फोन उचलत नाहीये. हे ऐकून त्याचे काकाही थोडे हैराण होतात. अभय म्हणतो की तुम्ही एकदा घरी जाऊन बघून या. आता काकाही आपल्या भावाच्या घरी येऊन बघतात तर घराचा सगळ्यात पुढचा गेट उघडा असतो. बस गेट अर्धा लोटलेला होता. गेट खोलून काका आतमध्ये जातात. मेन दाराजवळ पोहोचतात आणि दरवाजा उघडायचा प्रयत्न करतात, पण दरवाजा बाहेरून लॉक होता. वाटलं की पूर्ण परिवार कुठे गेला असेल. त्यानंतर काका जवळपास राहणारे मित्र आणि नातेवाईकांना फोन करतात आणि आपला भाऊ, वहिनी आणि पुतणी पायल यांच्याबद्दल विचारतात, पण त्यांच्याकडून काहीच कळाले नाही. हे सगळं विचारपूस करण्यात अर्धा तास निघून गेला होता. अभय शर्मा दुपारी दोन वाजता आपल्या घरी येतो. या वेळेत त्याचे काका दाराजवळ उभे होते. अभय आला आणि दरवाजा उघडायचा प्रयत्न करू लागला. जेव्हा दरवाजा उघडला नाही तेव्हा अभय जिन्यावरून दुसऱ्या मजल्यावर जातो. दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जिना बाहेरून होता. वरच्या मजल्यावरचा मेन दरवाजाही बाहेरून लॉक होता. अभयने आपल्या मामांना फोन केला आणि त्यांनाही सांगितले की आई बाबा आणि दीदी फोन उचलत नाहीये, घराचे दरवाजेही लॉक आहेत. ते सांगूनही गेले नाहीत. त्याच्या मामाने सांगितले की तू दरवाजा तोडण्याचा प्रयत्न कर, तोपर्यंत मी पोचतो. अभयचे मामा त्यांच्या शहरापासून जवळच राहत होते. ते पण लगेच आपल्या गाडीने अभयच्या घरी येण्यासाठी निघतात. इकडे अभय फर्स्ट फ्लोअरचा दरवाजा तोडायचा प्रयत्न करतो. चार पाच वेळा धक्का दिल्यानंतर दरवाजा तुटून जातो. अभय घरामध्ये प्रवेश करतो. इथे सगळ्यात आधी त्याची लहान बहीण पायलची रूम होती. अभय बहिणीच्या खोलीत गेला. जसं रूममध्ये गेला तिची अवस्था बघून तो खूप जोरात ओरडला. तो बेशुद्ध व्हायला लागला होता. ओरडण्याचा आवाज इतका मोठा होता की खाली उभे राहिलेले काका आणि आजूबाजूच्या लोकांनाही त्याचा आवाज ऐकू गेला. सगळे लोक पळत पळत वरच्या फ्लोअरवर पोहोचले. त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली. अभयची बहीण रक्तबंबाळ अवस्थेत बेडवर पडली होती. बेड पूर्ण लाल रंगाने रंगून गेला होता. पुढच्या रूममध्ये अभयची आजी रोशनी देवी आणि आई सुमित्रा देवी रक्तबंबाळ अवस्थेत पडल्या होत्या. आजी बेडवर होती तर आई फरशीवर.
त्याच्यानंतर काही लोक खाली येऊन ग्राउंड फ्लोअरचा दरवाजा तोडायचा प्रयत्न करतात. ग्राउंड फ्लोअरच्या एका रूममध्ये अभयचे वडील प्रदीप शर्मा यांची बॉडी पडली होती. यांचा फोन खांदा आणि कानाच्या मध्ये पडला होता. आतापर्यंत अभयचे मामाही येथे पोहोचले होते. अभयची हालत पूर्ण खराब झाली होती. मामा आणि काही लोक त्याला सांभाळण्याचा प्रयत्न करत होते. अभयने मामाला पोलिसांना बोलवायला सांगितले. त्याचे मामा पोलिसांना फोन करतात. एकाच घरात चार चार लोकांसोबत अशा प्रकारे घटना. पोलीस घाई गडबडीत घटनास्थळी पोहोचली. ॲम्ब्युलन्स बोलावली जाते. त्याच्यानंतर चारही सदस्यांची बॉडी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिले जाते. इथे हॉस्पिटलमध्ये समजलं की तीन लोकांची मृत्यू झाली आहे, पण बहिणीचे श्वास अजून चालू होते. पायलला I C यूमध्ये भरती करून देतात. पटकन तिचा इलाज सुरू करून देतात. या चारही सदस्यांवर बंदुकीने वार केला होता. हे तर कन्फर्म होतं की हे हत्याचे प्रकार आहे. अभय शर्मा आता अनाथ झालेला होता. घरात कोणीही वाचले नव्हते. बहिणीचीही वाचायची शक्यता दाट होती, कारण तिच्या डोक्यात गोळी लागली होती. दिवसा एका कॉलनीत जिथे इतके सारे लोक राहतात, इथल्या परिवारामध्ये इतक्या लोकांची हत्या हे लोकांसाठी राग, भीती आणि शोकाचे कारण होते. पोलीस आपली प्रक्रिया सुरू करतात. घराची झडती सुरू होते. सगळे पुरावे जमा केले जाते. प्रदीप शर्मा यांचा फोनही घेतला जातो. बंदुकीच्या गोळ्यांचे खोलही उचलले जाते. हे पूर्ण पाच खोल होते. घराच्या आजूबाजूच्या काही घरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले होते. त्यांचे फुटेज घेतले जाते. तिकडे हॉस्पिटलमध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्यांना पीएम केले जाते. जी बहीण वाचली होती तिचा इलाज चालू होता. I C यूमध्ये भरती होती. पीएम नंतर आई वडील आणि आजीला त्यांच्या परिवाराला सोपवून देतात. आई वडिलांचा अंत्यविधी इथे हॉस्पिटलमध्येच केला जातो आणि आजीचा त्यांच्या घरी. इकडे आजूबाजूच्या घरांमधून जे सीसीटीव्ही फुटेज मिळाले होते त्याचे परीक्षण केले जाते, पण त्याच्यात काही खास मिळाले नाही. काही पुरावे नाही दिसले. आता अभयची चौकशी करायची होती, पण याची रडून रडून हालत खराब होती. बोलायच्या परिस्थितीत नव्हता. पण जशी तशी विचारपूस केली जाते. थोडीफार जाणकारी त्याच्याकडून घेतली जाते. हे सगळं कोणी दुश्मनीमुळे केले असेल का? जेव्हा हा प्रश्न पोलिसांच्या मनात आला तेव्हा शर्मा परिवार यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडचा तपास केला जातो. आजूबाजूच्या लोकांना विचारले जाते. नातेवाईकांना सुद्धा विचारले जाते. पण या परिवाराचा कोणताही दुश्मनीचा अँगल समोर येत नाही. त्याच्यानंतर चोरीचा अँगल बघितला जातो, पण याच्यातूनही काहीच समोर आले नाही. घटना सत्तावीस ऑगस्टला दुपारी दोन वाजता झाली होती. याच्या दोन दिवसानंतर एकोणतीस ऑगस्टला बहीण पायल शर्माचाही हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला होता.
पी एम करून तिलाही आपल्या लोकांकडे सोपवून दिले आणि तिचाही अंतिम संस्कार करून दिले. अन्य बाकीच्या मृत व्यक्तींच्या पी एम आणि दुसरे रिपोर्ट्समध्ये समजले की त्यांच्या डोक्यात गोळ्या लागल्या होत्या. आई, आजी आणि बहिणीच्या डोक्यात एक एक गोळी तर वडिलांना दोन, एक डोक्यात तर एक चेहऱ्यावर गोळी मारली होती. रिपोर्ट्सनुसार यांना खूप जवळून गोळी मारली गेली होती. पण शेवटी असं कोण करू शकत होते? कोणी बाहेरचा व्यक्ती घरच्या लोकांवर इतक्या जवळून गोळी नाही मारू शकत होता. आणि सी सी टी व्हीमध्येही कोणी अनोळखी व्यक्ती घरच्या कोणत्याही दरवाजामधून येता जाता नाही दिसला. जेव्हा अभय घरी आला तेव्हा वरचा आणि खालचा दरवाजा बाहेरून लॉक केले होते. पण घराची चावी तर फक्त घरातल्या लोकांनाच माहिती असेल, बाहेरच्या दुसऱ्या कोणाला माहिती नसेल. हे सगळे चित्र असेच दिसत होते की या हत्येच्या मागे कोणी बाहेरचा नाही तर घरातलाच कोणी व्यक्ती असेल. पोलिसांनी घटनाच्या वेळेस अभयला जे पण थोडेफार विचारले होते त्यात तो कधी वेगळं उत्तर द्यायचा तर कधी दुसरंच काही सांगत होता. घडीघडी आपले उत्तर बदलत होता. वाटले की आपल्या कुटुंबाच्या जाण्याच्या दुःखाने त्याचे डोके चालत नव्हते. त्याला समजत नव्हते की काय बोलावे. पोलीस त्याला व्यवस्थित विचारू शकत नव्हते, कारण त्याच्याशी बोलताना अभयसोबत कोणी ना कोणी राहत होते. या केसमध्ये आतापर्यंत जी काही जानकारी मिळाली होती त्याच्यात फक्त अभयच्या जबाबाची कमी होती, कारण त्यांच्या घरात तोच एकटा जिवंत होता. त्याला नक्कीच माहिती असेल की या सगळ्या हत्यामागे कोण राहू शकतं. आता पोलीस अभयला नॉर्मल होण्याची वाट बघतात. वाटलं की आता हा नॉर्मल झाला आहे तर तीस ऑगस्टला अभयला पोलीस स्टेशनला आणले जाते, तेही एकट्याला. आता त्याला सविस्तर विचारले जाते. तो आपल्या सत्तावीस ऑगस्टच्या दिवसाचे दिनचर्या सांगतो. रोजच्या दिनचर्येप्रमाणे अभय आणि त्याचा परिवार आपल्या वेळेवर उठतात. वेळेवर सगळ्यांनी दहा वाजेच्या आसपास सोबत नाश्ता केला. त्याच्यानंतर अभय अकरा वाजेला आपल्या घरातून निघून गेला. त्याच्या मित्राने पार्टी दिली होती. ही पार्टी एका हॉटेलमध्ये दिली होती. अभय आपल्या मित्रांसोबत पार्टी करत होता. दुपारी एक वाजता त्याने आपल्या आईला फोन केला, पण त्यांचा फोन बंद येत होता. परत बहिणीला फोन केला, तिचाही फोन बंद येत होता. परत त्याने आपल्या वडिलांना फोन केला, पण तेही फोन उचलत नव्हते. बराच वेळा ट्राय केला. नंतर दीड वाजेच्या सुमारास जवळच राहत असलेल्या त्याच्या काकांना फोन केला. त्यांना सगळं सांगितलं की मम्मी, पप्पा आणि दीदी फोन उचलत नाहीये. नंतर दोन वाजेपर्यंत अभय घरी पोहोचतो. त्याच्यानंतर त्याने आपल्या परिवाराची ही हालत बघितली होती.
पोलीस त्याचे जबाब लक्षात घेऊन त्याच्या घरातून निघण्याचा टाईम, हॉटेलमध्ये मित्रांसोबत पार्टी करून परत घरी येण्याचा, या सगळ्या गोष्टीची चौकशी करतात. अभयने पोलिसांना दिलेला जबाब खरा होता. पण चौकशीच्या वेळेस पोलिसांनी नोटीस केले की अभयचे हावभाव, बोलण्याची पद्धत मुलींसारखी वाटत होती. पण हा तर मुलगा आहे. त्याच्या या वागणुकीबद्दल त्याच्या शेजारच्या लोकांना विचारले जाते. त्यांच्याकडून कळाले की अभय किन्नर आहे, समलिंगी आहे. याच गोष्टीवरून घरात बऱ्याच आठवड्यापासून भांडण सुरू होते. ही पोलिसांना धक्का देणारी बातमी होती. आता पोलीस बघतात की अभय कोणकोणत्या मित्रांकडे राहत होता, त्याची कोणासोबत जास्त मैत्री आहे. मित्राच्या बद्दल चौकशी करतात. त्याच्यात कळाले की हे सगळे मित्र त्याच्या शेजारीच राहणारे होते. लहानपणापासून एकमेकांना ओळखून होते. या सगळ्या मित्रांमध्ये एक मित्र असाही होता जो बाहेरचा होता. त्याचे नाव होते कार्तिक. हा उत्तराखंडचा राहणारा होता. त्याची फक्त अभयसोबत मैत्री होती. नंतर माहिती झाले की हा पण किन्नर आहे, समलिंगी आहे आणि अभयचा बॉयफ्रेंड आहे. पोलिसांना संशय आला की हा तोच तर नाही ज्याच्यामुळे घरात एवढी मोठी घटना घडली. आता कार्तिकचा शोध घेतला जातो. कदाचित त्याच्याकडून काही पुरावा मिळेल. एक टीम याला शोधत होती आणि दुसरी टीम अभयची चौकशी करत होती. तीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला अभयची चौकशी सुरू केली होती. आता एक सप्टेंबर ते दोन सप्टेंबरमध्ये रोहतकच्या एस पीने एक खुलासा केला, ज्याने शर्मा परिवाराच्या नातेवाईकांसहित सगळ्यांना धक्का बसला. त्यांनी सांगितले की अभय शर्मानेच आपल्या पूर्ण परिवारासहित, ज्याच्यात त्याचे आई वडील, लहान बहीण आणि आजी यांची गोळी मारून हत्या केली. हे सगळं त्याने स्वतःने सांगितलं. हे सत्य समोर येताच लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. एक वीस वर्षाचा मुलगा इतका मोठा गुन्हा कसा करू शकतो आणि का करू शकतो, असा प्रश्न सगळ्यांना पडला. या सत्यासोबतच एक स्टोरी पण बाहेर येते. चला सुरुवातीपासून सुरू करू. हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यात विजयनगर कॉलनीमध्ये एक परिवार राहत होता, ज्याचे नाव आहे शर्मा परिवार. या परिवारामध्ये मुख्य व्यक्ती होते प्रदीप शर्मा. यांचा प्रॉपर्टी डीलरचा कारोबार आहे. हरियाणापासून तर दिल्लीपर्यंत यांची चांगली ओळख होती. खूप मोठे व्यक्ती होते. यांची पत्नी सुमित्रा देवी ही एक हाऊसवाईफ होती. दोन मुलं होते, एक वीस वर्षाचा अभय आणि अठरा वर्षाची मुलगी पायल शर्मा. अभय रोहतकमध्ये बारावी पास झाल्यानंतर दिल्लीत एअरलाईन कंपनीत केबिन क्रूचा कोर्स करतो. कोर्स कंप्लीट झाल्यानंतर हा परत रोहतकला येऊन आपले कॉलेजमध्ये बी कॉमचा कोर्स पूर्ण करतो. याचा कोर्स अजून चालूच होता.
पायलचं पण कॉलेज सुरू होतं, कारण वडील प्रॉपर्टी डीलरचे काम करत होते आणि खूप श्रीमंत होते, म्हणून त्यांच्या जीवालाही धोका राहत होता. म्हणून ते आपल्यासोबत काही हत्यारबंद बॉडीगार्ड पण ठेवत होते. सोबत यांनी बंदूक पण ठेवली होती स्वतःच्या सुरक्षेसाठी. यांनी आपल्या पत्नीला, मुलाला आणि मुलीला बंदूक चालवायचं शिकवले होते. माहीत नाही केव्हाही संकट येऊ शकते, म्हणून जीव वाचवण्यासाठी बंदूक चालवावी लागेल. सगळ्यांनी चालवायला शिकून घेतले होते. जेव्हा अभय दिल्लीत केबिन क्रूचा कोर्स करत होता तेव्हा इथे अजून एक मुलगा उत्तराखंडचा होता. त्याचं नाव होतं कार्तिक. त्या दोघांची भेट होते, कारण हे दोघे एकाच बॅचमध्ये होते म्हणून दोघांची मैत्री पण होते. अभय किन्नर होता ही गोष्ट त्याच्याशिवाय कोणालाच माहिती नव्हते. हळूहळू त्या दोघांची मैत्री वाढत होती. एक दिवस त्या दोघांना एकमेकांबद्दल माहिती झाले की हे दोघे समलिंगी आहेत. आता हे दोघे रिलेशनशिपमध्ये आले. जेव्हा केबिन क्रूचा कोर्स कंप्लीट झाला आणि दोघे आपापल्या घरी निघून गेले तर कार्तिक अभयला भेटायला हरियाणा त्याच्या घरी येत होता. दोघं एका हॉटेलमध्ये खूप दिवस राहत होते. अभयच्या आई वडिलांना वाटत होते की मुलगा त्याच्या मित्रासोबत फिरतोय. कधी कधी अभय कार्तिकला आपल्या घरीही घेऊन येत होता. अभयने आपल्या परिवाराला त्याला मित्र म्हणून परिचित केले होते. दोघे घरी एकाच रूममध्ये राहत होते. आठवडे आठवडे दोघं सोबत राहत होते. अभय त्याच्यावर पैसेही उडवत होता. चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये जेवण करायचे. अभयची एक कार होती. दोघे त्याच कारने फिरत होते. सगळं व्यवस्थित चालू होते. एक दिवस या दोघांनी प्लॅन बनवला की युरोपमध्ये जाऊन सेटल होऊन जाऊ. अभयने विचार केला की त्याच्या अगोदर आपले जेंडर चेंज करून घेतले पाहिजे. याने काही डॉक्टरांना कन्सल्ट केले. त्यात माहिती झाले की त्याची इच्छा तर पूर्ण होईल, पण त्याच्यासाठी पाच लाख रुपये लागतील. अभयजवळ इतके पैसे नव्हते आणि कार्तिकजवळ पण नव्हते. अभयला जी पॉकेटमनी मिळत होती ती सेव्ह करून पूर्ण होऊ शकत होते. पण यांना ऐशोआरामाचे जीवनही जगायचे होते, बाहेर फिरायचे होते. पैसे सेव्ह पण केले तरी खूप महिने लागून जातील पाच लाख रुपये जमा करायला. पण यांच्यात इतका धीरही नव्हता. दोन हजार एकवीस जुलैमध्ये अभय आपल्या वडिलांना काही कारण सांगून पाच लाख रुपये मागतो. याच्या अगोदर त्याने कधी आपल्या आई वडिलांकडे इतके पैसे मागितले नव्हते. जेव्हा आई वडिलांनी त्याचे कारण विचारले तेव्हा याने स्पष्ट काही सांगितले नाही. पहिल्या वेळा त्याने इतके पैसे मागितले होते हे थोडं वेगळंच होतं, कारण अभयचे चालचलनही आता बदलली होती. हा मुलीसारखा वागत होता. चालायची स्टाईल, बोलायची पद्धत एकदम मुलींसारखी झाली होती.
त्याच्यानंतर आई वडील आपल्या पद्धतीने त्याच्याबद्दल माहिती गोळा करतात. पाच लाख रुपये मागायचं कारण विचारण्यासाठी अभयला उकसवतात. आता माहिती झाले की जेंडर चेंज करायला हा पाच लाख रुपये मागत होता. याला सर्जरी करून मुलाचं मुलगी बनायचं होतं. हे समजल्यानंतर आई वडिलांचा रिॲक्शन काय असेल आपण अंदाज लावू शकतो. वडील त्याला खूप मारतात, पैसे द्यायला स्पष्ट नकार देतात. अभय घडी घडी विनवण्या करतो की त्याला पाच लाख रुपये द्या, हा कायमचा येथून निघून जाईल. आई वडील त्याला खूप समजवतात की आत्ताशी तू वीस वर्षाचा आहेस, इतके आयुष्य पडलेले आहे तुझं, इतकी प्रॉपर्टी याची आणि याच्या बहिणीचीच तर आहे. अभय आपल्या आई वडिलांच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्याला फक्त पाच लाख रुपये पाहिजे होते. वडिलांनी धमकी दिली की तू जेंडर चेंज केले तर आपली सगळी प्रॉपर्टी याची बहीण पायल शर्माच्या नावावर करेल. अभय शांत होऊन निघून गेला. त्याच्यानंतर आई वडिलांनी त्याची पॉकेटमनी द्यायचे बंद केले. त्याला गाडी चालवायलाही नाही सांगितले. तो मुलगा कार्तिकला त्याच्या घरी येण्याचे बंदिस्त केले. खूप जास्त बंधन टाकून दिले त्याच्यावर. काही दिवसांनी वडिलांनी आपली मुलगी पायलला स्कूटी घेऊन दिली. हे बघून अभय पूर्ण तुटून गेला. आताही आई वडील त्याला खूप समजावतात. हा आपल्या आजीवर खूप प्रेम करत होता. आजीची प्रत्येक गोष्ट ऐकत होता. म्हणून आईने अभयच्या आजीला घरी बोलवून घेतले त्याला समजवण्यासाठी. तो आपल्या बहिणीवर खूप चिडत होता, कारण आई वडिलांचा सगळा लाड पायलला जास्त मिळत होता. अभयला वाटले की आपली बहीणच आपल्या आई वडिलांना त्याच्याबद्दल सांगत असेल. अभयच्या स्वप्नाच्या जीवनात त्याचा परिवार एक काटा बनला होता. त्यांच्या जिवंतपणे हा त्याच्या प्रेमीसोबत जीवन नाही जगू शकत होता. त्याने विचार केला की हे सगळे लोक निघून जातील तर त्याला थांबवणारा कोणी नसेल आणि सगळी प्रॉपर्टी त्याची होईल आणि त्याला युरोप जायचीही गरज पडणार नाही. तो इथेच त्याच्या घरी राहू शकेन. त्याने मनातच निश्चय केला की आपल्या परिवाराला या मार्गातून कायमचं काढून टाकायचं. आई वडिलांच्या बंधनानंतरही तो कार्तिकला रोहतकला एका हॉटेलमध्ये प्रत्येक महिन्याला भेटत होता. पंचवीस ऑगस्टला पण कार्तिक रोहतक आला. अभयही त्याच्याकडे गेला. दोघांनी सोबत एका हॉटेलमध्ये चेकिंग केली. यावेळेस हॉटेल स्टाफने I D proof मागितले, पण अभयने द्यायला नकार दिला. मॅनेजर सोबत थोडी अनबन झाल्यानंतर दोघांनी आपापले I D जमा केले. पंचवीस ऑगस्टला यांनी हॉटेलमध्ये चेकिंग केली होती. पंचवीस ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्टला हे दोघे सोबत होते. सत्तावीस ऑगस्टच्या सकाळी अभय आपल्या घरी येतो. साडे दहा वाजेपर्यंत त्याने आपल्या परिवारासोबत बसून नाश्ता केला, कारण याला माहीत होते की बाबा आपली बंदूक कुठे ठेवतात.
वडिलांनीच त्याला बंदूक चालवायचे शिकवले होते. प्रदीप शर्माने बंदूक आपल्या मित्राकडून घेतली होती. हिची लायसन्स नव्हती, इलिगल होती. अभयने आधीच बंदूक चोरी करून घेतली होती. नाश्ता करून झाल्यानंतर सगळे आपापल्या कामात बिझी झाले. पण अजूनपर्यंत आजीने नाश्ता केला नव्हता. पायल आपल्या खोलीमध्ये निघून गेली. अभय मागे मागे तिच्या खोलीत गेला आणि गपचूप टीव्ही ऑन करून टीव्हीचा आवाज मोठा करून देतो. पायल विचार करत होती की भाऊ असा काय करतोय. तेवढ्यात तो तिच्याजवळ आला आणि खिशातून बंदूक काढून तिच्या डोक्यात गोळी झाडली. बंदूकचा आवाज टीव्हीच्या आवाजाने दाबला गेला. या हत्येनंतर अभयने आपल्या आजीला वरती बोलावले. त्याने आत्ताच गिटारचा नवीन धून शिकला होता. तो आजीला ऐकवायचा होता. आजी जिना चढून वरच्या मजल्यावर अभयच्या रूममध्ये आली आणि बेडवर बसली. तिथे टीव्ही चालू होता. इकडे अभयने खिशातून बंदूक काढली आणि जवळ बसलेल्या आजीच्या डोक्यात गोळी मारली. आजी बेडवर पडून गेली. नंतर हा खाली आला. त्याची आई काहीतरी काम करत होती. आईने अभयला बघितले, त्याला विचारले की आजी कुठे आहे, मी नाश्ता घेऊन जाते. अभयने आत्ताच दोन हत्या केल्या होत्या, तरीही तो एकदम नॉर्मल होता. आईला म्हणाला की ती वरती माझ्या रूममध्ये आहे. आता आई जिना चढून वरती अभयच्या रूममध्ये जाते. तिच्या मागे मागे अभय पण गेला. वरती रूममध्ये आई आजीची हालत बघून घाबरली आणि मागे वळून अभयला बघितलं आणि काहीतरी बोलायचा प्रयत्न करते. अभय मागून बंदूक घेऊन उभाच होता. आई जशी मागे फिरली, अभयने डोक्यात गोळी मारून दिली. आई फरशीवर पडून गेली. त्याच्यानंतर अभय परत खाली येतो. एका रूममध्ये वडील फोनवर कोणाशी तरी बोलत होते. रूमचा दरवाजा अर्धा लावलेला होता. अभय शांतपणे रूममध्ये आला आणि बेडवर बसून गेला. वडीलही अभयजवळ फोनवर बोलता बोलताच बसून जातात. जसं वडिलांनी फोन ठेवला आणि कानाजवळून फोन बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात अभयने आपल्या वडिलांच्या डोक्यात गोळी मारून दिली. वडीलही खाली पडून गेले. अभयला वाटले की बाबा अजूनही जिवंत आहेत. त्याने अजून एक गोळी मारून दिली. वडिलांचे जागेवरच निधन झाले. आतापर्यंत अभयला वाटत होते की घरातले सगळे मरून गेले, पण त्याची बहीण पायल शर्मा अजून जिवंत होती. त्याच्यानंतर अभयने घराची चावी घेतली, गाडीची चावी घेतली, घराचा मेन दरवाजा लॉक केला, बंदूक नाल्यामध्ये फेकून दिली आणि गाडी घेऊन निघून गेला. तेव्हा अकरा वाजत होते. यावेळेस तो कार्तिक जवळ जातो. दोघे हॉटेलमध्ये चेक आउट करतात. प्लॅननुसार त्याने दिल्ली बायपास रोडवर स्थित एका हॉटेलमध्ये अजून मित्रांना बोलवून पार्टी केली. पार्टी अभयने दिली होती. कोणत्याच मित्राला माहीत नव्हते की आत्ताच अभयने इतके भयानक काम केले आहे. हा एकदम नॉर्मल वागत होता. मित्रांनी खूप जास्त खाण्यापिण्याच्या वस्तू ऑर्डर केल्या.
सगळे आपापले खात पीत होते, पण अभय काहीच खात नव्हता. वरून तर हा नॉर्मल दाखवायचा प्रयत्न करत होता, पण आतून त्याला खूप चिंता होत होती, भीती वाटत होती, पकडून जायचे टेन्शन होते. त्याच्यानंतर तो आपल्या आई वडील आणि बहीण पायलला कॉल करण्याचा नाटक करतो, काकांना फोन करतो, घरी जातो, दरवाजा तोडतो आणि रडायचं नाटक करतो. एक ते दोन सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये पोलिसांनी अभयला गिरफ्तार केले. त्याला कोर्टमध्ये हजर केले. कोर्टमधून पाच दिवसाचा रिमांड मिळतो. त्या दरम्यान पोलीस बाकीचे सबूत जमा करतात, जसे की हत्या केलेला बंदूक, त्या दिवशी अभयने घातलेले कपडे, अजून बऱ्याच काही वस्तू. त्याला जितकी ॲक्टिंग करायची होती त्याने हत्येच्या दिवशीच करून घेतली. त्याच्यानंतर जेव्हा त्याच्यासोबत विचारपूस सुरू झाली तेव्हा हा खूप शांतपणे बोलत होता. रिमांडच्या वेळेस जेव्हा हा दुखी होत होता किंवा रडत होता तर तो आपल्या केलेल्या कृत्याबद्दल नाही, तर फक्त त्याचा बॉयफ्रेंड कार्तिक याची आठवण करून दुखी होत होता आणि रडत होता. त्याची इच्छा होती की त्याला ज्या पण जेलमध्ये ठेवले जाईल त्याचा तो स्वीकार करेल, पण त्याच्यासोबत त्याचा प्रेमीही सोबत राहील. पोलिसांना वाटले की याचं डोकं ठिकाणावर नाही, म्हणून डॉक्टरांना बोलून त्याचे चेकअप केले जाते, पण हा बिलकुल नॉर्मल होता. पोलिसांनी त्याचा प्रेमी कार्तिकलाही विचारले. त्याने सांगितले की त्याला बिलकुल माहीत नव्हते की अभय इतके मोठे पाऊल उचलेल. तर मंडळी, अशा मुलाला कोणती शिक्षा दिली पाहिजे कमेंट करून नक्की सांगा.